पालतं लावायची भांडी, पाणी नेतो त्या इथल्या इथं.
बघा इथं रुपा मावशीचा दसरा.
बाई कोणाला इकडे करून दाखवायला
बाई काय हा प्रकार.
बाई काय केलंय ग बाई.
माझं पण व्हिडिओ करा.
ये के
आले की थांबा, ऊन लागा लागले लई.
ऐ, ती नको, दुसऱ्यांचा तुला फटकी म्हणून सांगितलंय. जा फटक्यांचा, जा जा लवकर जा जा की. ते वर ठेव, खाली अजून झाडायचं आहे. होती तशी पुस्तक आणि फटकी घेऊन ये, जा.
हा
हा, लागलं.
अडकलो.
काय बाई ऊन. आता ऊन येणार आणि नंतर न बघा कसा पाऊस येतोय.
पडतंय बघा कसला. सार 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 तो देतो त्यावर तुम्ही बसा आता.
मला वाटलं आता
तो तर देतो की भांडी लावतो.
काय म्हणलं रे रुद्र?
ऊन लय लागाले, भांडी घासा, एनर्जी वाढवा.
भांडी घासा एनर्जी वाढवा म्हणतोय.
तिकडं पाणी रुद्र, नुसतं पाच रुपये, वीस रुपये तुला चैनी खरा. आधी काम कर.
वीस रुपये देतो म्हणते. तो म्हणतो अगोदर वीस रुपये नंतर.
पाणी भात घेऊन ये.
बरं बरं.
तसंच रस्ता पण
ऊन पण या बाहेर म्हणजे बरं पडतंय. अर्धा रे पाय घसरतात हो.
ही आमची गल्ली. कोणी काय वाळत घातले इकडं बघा. आता नवरात्रीसाठी घट बसवायला माती वाळत घातली विराजच्या आजीने. इकडं विराजच्या आजी लागले भांडी घासायला. सायकल तुमचं झालं सगळं धुणं भांडी?
हा, धुणं भांडी झाले की आता जेवायचं तेवढं राहिले, जेवण करून ठेवले, आता जेवायचं.
हं, त्यांचं झालं बघा. आता जेवायचं, मामा आले की जेवणार मामी
हा, आणि नंतर मग आणि परत भांडी घासायची, कपडे काढायची.
नंतर पण.
आहेच हो, रोज असं रोज राटघाणं आहेच म्हणायचे कामाचं.
हं, बाईच्या जातीला काय विश्रांती काय? अगं बाई सायकल तिकडे काय भोपळा लागलाय का काय?
होय, झाडाचा भोपळा.
बघा तिकडे भोपळा लागलाय, दिसतोय का? हे बघा तिकडं गोल दिसतोय बघा भोपळा. हं, ते बघा भोपळा. इथं दोडका लागलाय, तो अर्धा पिकलाय. नारळ लागलेत मामीच्या झाडाला. विराजचं घर बरं का, विराजचं. इकडे एक दोडका लागलाय. पहिले लय दोडके लागायचे, काकड्या लागायच्या, आता काय नाही.
पहिली लय माणसं होती, आता लय माणसं
पहिली लय माणसं होती होय. हे बघा इथं प पपईचं झाड आलंय, पपईचं.
आता माणसं नाही,
<laughs> आता माणसं नाहीत त्यामुळं जास्त लागत नाही असं म्हणायला लागलं.
जास्त लागत नाही.
पहिल्यासारखं काय राहिलं नाही आता. पहिल्यासारखी माणसंही राहिली नाही आणि पहिल्यासारखे दोडकं काकड्या पण नाही राहिल्या.
कायच नाही, दोडकं काकड्याचं काय म्हणलं.
होय का नाही? काहीच नाही राहिलं. तर आमची गल्ली बघ, इथं एक बांधकाम चालू आहे, इकडे इथं एक बांधकाम चालू आहे. हे आमचं घर आहे. मी पण माती वाळत घातली, चला दाखवतो तुम्हाला. आणि टप शोधायला लागलाय व्हय. बघा ही माझी तुळस. बघा तुळशी तुळशी तू माझी काशी.
माती वाळली की बरोबर नाही.
वाळली ना? विराजची आजी म्हणती माती वाळली. हे बघा असाच आपला टाइमपास. बघा कसं धुणं वाळत घातलंय. हां हे बघा लय होतं धुणं खरं आता वाळल्यामुळं काढलं. त्या घरावर पण आहे बघा, ते नागेश खाड्यांचं घर आहे तिकडचं. आता पडला, आता उघडलाय पाऊस, पण नंतर काय करेल काय सांगता येत नाही. आमच्या प्रतीकची गाडी, हे माझं घर, हे Minaxi Burudचं घर. Minaxi Burudने काय केले दाखवते आता, काय जेवण केलं बघा. अरे लॉक झालंय. हे बघा Minaxi Burudने केलेला आहे भात, फोडणीचा भात. काय नाही, मूग डाळ घातली, मसूर डाळ घातले, बघा तांदूळ घातलाय, दुसरं काय घातलं नाही, मीठ घातलंय, हळद घातलंय. बघू आता कसा लागतो, दिसतोय तर चांगला. बघू आता केलेला आहे. आता म्हणलं काय करावं म्हणून थोडा भात केलेला आहे. इकडे हे मुलगीचं दूध आणून गरम करून ठेवलंय. जाताना दूध घेऊन जायचं, आज जाणार आहे ना मी घरी, मग जाताना दूध घेऊन जाणार आहे. रुपा मावशीने सांगितले भात केलाय तर तिकडेच घेऊन या, तिकडेच जेवायला या. नको म्हणलं तर नाही म्हणले. आता काय करावं, शिजू द्या आता भात आपला मस्तपैकी.